मित्रांनो, आज आपण नॅशनल हायवे 361C जो की दिग्रसवरून सुरू होतो आणि darvha Karanja या मार्गे तो जातो. आपण आता सध्या हे दारव्यापासूनची शूटिंग मित्रांनो घेत आहे आणि आपण बघू शकता इथून जे आहे अकोला दारव्हा, दारव्यावरून जे आहे तर ते अकोला आणि इतर जे डिस्टन्स आहे मूर्तिजापूर ते आपल्याला या ठिकाणी दाखवलं आहे. आणि मित्रांनो, हा जो रोड आहे हा दिग्रसपासून सुरू होतो आणि दिग्रसमध्येच म्हणजे 361C आहे आणि 161A जो आहे तो अकोटपासून सुरू होतो. तोही रोड मित्रांनो दिग्रसपासून सुरू होतो आणि हा रोड विदर्भातील प्रमुख असणाऱ्या यवतमाळ व वाशिम जिल्ह्याला जोडतो. दारव्हा ही त्याची बॉर्डर आहे मित्रांनो आणि इकडून दिग्रसवरून पण वाशिम जिल्ह्याची बॉर्डर आहे. तर या रोडच्या संदर्भात अनेक सामाजिकदृष्ट्या व राजकीय व ऐतिहासिकदृष्ट्या या रोडवरील मित्रांनो माहिती आपल्याला आहे. कारण या रोडवर आता आपण हे बघू शकता की इथे जो आहे वर्धा यवतमाळ नांदेड जो रेल्वे ट्रॅक आहे मित्रांनो, त्याचं काम आता प्रगतीपथावर आहे. जे दारव्हा तालुक्यातील मोतीबाग जंक्शन इथून हा ट्रॅक येतो आहे आणि इथे बघू शकता की आपण पुलाचं काम चालू आहे. आणि याच मार्गावरील मित्रांनो शकुंतला थोड्याच अंतरावर इथून आपल्याला 5 ते 7 किलोमीटरवर शकुंतला ही आपली जुनी ट्रेन पण आहे. आज पाहतो की जुनं आणि नवं, परंतु शकुंतलेचा जो इतिहास आहे मित्रांनो तो याच हायवेवरती आपल्याला बघा, आपण हा 361वरती हा जो आहे तो शकुंतला हा ट्रॅक मित्रांनो बघू शकतो. इंग्रजांनी 19व्या शतकात हे सुरुवात केली आणि आज हा आपण ट्रॅक दोन्ही साईडला आपल्याला दिसतो आहे. ही शकुंतला रेल्वे मित्रांनो आज बंद होऊन बराच काळ झाला आहे आणि शकुंतलेचा आज आपण पाहतो की 100वा वाढदिवस देखील साजरा करण्यात आला आहे, परंतु आज ही आपल्याला बंद अवस्थेत दिसते. आणि हे सगळं 361 हायवे मित्रांनो. आणि हा जो भग्न झालेला जो सिक्युरिटी गार्डसाठीचा जो त्याची जागा आहे मित्रांनो ते देखील आपण या व्हिडिओमध्ये बघू शकता. म्हणून हा हायवे जो आहे 361C हा इतिहासाची साक्षी देखील देतो आणि यामधून आपल्याला असं लक्षात येतं की हा ट्रॅक याचं ब्रॉडगेज व्हायला पाहिजे, कारण आता दारव्यापर्यंत यवतमाळपासून तर दारव्हा मोतीबाग जंक्शनपर्यंत मित्रांनो वर्धा यवतमाळचं काम झालेलं आहे. आता फक्त आपल्याला दारव्हा ते एकंदरीत मूर्तिजापूर कारंजा इथपर्यंतच हा ट्रॅक होणं गरजेचं आहे. आणि याच आपण चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि मित्रांनो, हा येतो आहे टोल नाका या नॅशनल हायवे 361 सीवर असणारा, जो की आपल्या खिशाला कात्री या ठिकाणी लावणार आहे. आणि हा याचं बांधकाम आता अंतिम टप्प्यावर आहे, येत्या काही दिवसातच हे मित्रांनो सुरू होईल. आणि याच याच्यावर या परिसरातील शेतीच्या विकासासाठी मित्रांनो जे आहे तर दिघी मसनी हा डॅम पण याच याच्यावर आहे. आणि या संदर्भात आता हा आपला टोल आपण आता यासाठी रेडी राहा, तर काही दिवसांनी आपल्याला ते हे करावं लागेल. आणि या मित्रांनो हा ऐतिहासिक याच्यामध्ये बोदेगावचा जो साखर कारखाना आहे तो देखील या रोडची एक साक्षी आहे मित्रांनो. तो काही काळ बंद पडला होता. तर हा बोदेगावचा साखर कारखाना आणि बोदेगाव हे या रोडवरील मोठं गाव आहे.
तर अशा पद्धतीनं मित्रांनो हा रोड जो आहे 361 C हा आता नॅशनल हायवे झालेला आहे. हा बोदेगावचं मार्केट मित्रांनो, आजूबाजूच्या परिसरामध्ये बोदेगाव हे एक मोठं गाव आहे, कारण इथून कारंजा जे शहर आहे ते 20-22 किलोमीटर आहे आणि दारव्हाही म्हणजे मध्यंतरी हे गाव आहे त्यामुळं. आणि ह्या मित्रांनो कारंजा जवळ आलेला आहे. कारंजा हे ऐतिहासिक शहर आहे आणि या ऐतिहासिक शहराला जोडण्यासाठी हा 361 C जो आहे, ज्यामध्ये आपण आता पाहिलं की याच्यामध्ये बोदेगावचा साखर कारखाना असेल किंवा आता नवीन असणारी रेल्वे असेल, तसेच बंद झालेली आपली शकुंतला रेल्वे असेल, हा सर्व इतिहास मित्रांनो 361 सीशी जुडलेला आहे. आणि या कारंजा शहरात आपण आलेलो आहोत, ज्याला आपण लाडांचं शहर म्हणतो. आणि इथे आध्यात्मिक, धार्मिक, शैक्षणिकदृष्ट्या विदर्भामधील वाशिम जिल्ह्यातील एक प्रमुख शहर कारंजा आहे आणि आज ते प्रगतीपथावर आहे. आपण कारंजाच्या बायपास या परिसरामध्ये मित्रांनो आलेलो आहे आणि या सर्व परिसरामध्ये आज आपला जो आहे तर तो विकास आपला झाला आहे. आणि 361 C आता काही दिवसातच आपण बघू शकता. हे मित्रांनो दिग्रसची शूटिंग आहे. नागपूर या ठिकाणी 230 किलोमीटर आहे, दारव्हा 32 आहे आणि कारंजा लाड 72 किलोमीटर. तर ह्या दिग्रसची शूटिंग मित्रांनो आपण घेतली, थोडी आहे 20-25 सेकंदाची, परंतु या दिग्रस ते कारंजा कनेक्ट करण्यासाठी एक मानोरा मार्गे ते साधारणतः 56 किलोमीटर येतं आणि दारव्हा मार्गेही जे आहे ते 72 किलोमीटर येतं. साधारणतः 10-12 किलोमीटरचा त्यामध्ये फरक आहे. आणि ही मित्रांनो हीच या 361 सीला लागून असलेली जी रेल्वे आहे वर्धा यवतमाळ, याचा व्हिडिओ आपल्या चॅनलवर भरपूर टाकलेले आहेत, तर ते तिथे जाऊन आपण बघावे. ही होती मित्रांनो छोटीशी अपडेट. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत.